नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशा's किचनमध्ये. चला तर आज मी बनवणार आहे अंडा दम बिर्याणी. हे मी तांदूळ घेतलेले आहे, बासमती तांदूळ घेतलेत अर्धा किलो. 1 घंटा झाला धुवून चांगले भिजवलेले आहेत. अंडी घेतलेले आहेत, दही, कोथिंबीर, 2 टोमॅटो घेतलेत प्युरी करून आणि हे केसर भिजत घातले दुधात, अंडा बिर्याणी मसाला आणि अंड्याचे 2-3 अंडे असे कापून घेतलेले आहेत. कांदा, एक हा कांदा बिरिस्त्यासाठी आणि हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि हे सगळे मसाले. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. बनवून घेणार आहे मी अंडा मसाला. चला तर मी सुरुवात करते. 3-4 चमच तेल टाकणार आहे आणि पहिला आपल्याला बिरिस्ता फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. तेल गरम झालेलं आहे, हलक्या हाताने सोडायचं आहे आणि जास्त कांद्याला हलवायचं नाही आहे. चला तर कांदा माझा फ्राय झालेला आहे चांगला, बिरिस्ता काढून घेते. जास्त काळपट जाळायचं नाही आहे. आता याच्यामध्ये अंडे फ्राय करून घेणार आहे. याला हळद, मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर मी याला फ्राय करून घेते. फिरवून घ्यायचे नाही तर चिटकून बसतात. मस्त अंडे फ्राय झालेले आहेत आपले, काढून घेते. चला मी ग्रेव्ही बनवून घेते. 1 चम्मच जिरा टाकलाय, कांदा 2 कांदे लांब लांब चिरून घेतलेले, चांगला भाजून घ्यायचा आहे कांदा. 2-3 चम्मच पेस्ट अद्रक लसूण हिरवी मिरची हे कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत हे मी थोडे अंडे चिरून घेतलेले आहेत, ते याच्यात फ्राय करून घेणार आहे. चम्मच तेल टाकलेलं आहे. तर हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी हे अंडे टाकते. याच्याऐवजी तुम्ही अंड्याची थोडी भुर्जी करून टाकू शकता किंवा अंड्याचे पोळी बनवून ऑमलेट बनवून त्याचे तुकडे करून तेही टाकू शकता. थोडंसं मीठ टाकते, हळद, लाल तिखट, धना पावडर, घरगुती मसाला, हे असं चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. मलाही मसाला लावून टाकलं तर याची टेस्ट छान लागते, फिक्कं लागत नाही आणि कलरही सुंदर येतो. थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त फ्राय झालेलं आहे. हा एक लेअर लावणार आहे म्हणून मी असं करून घेतलेलं आहे. तर हे आपण साईडला ठेवून देऊया. कांदा मस्त भाजलेला आहे आणि त्याच्यात 2 टोमॅटो प्युरी करून घेतलेले आहे मिक्सरला, ते टाकते. 1 कप दही घेतलेलं आहे चांगलं फेटून. हे आता आपण गॅस स्लो करायचा आहे आणि मग टाकायचं, नाही तर हे फाटेल दही. गॅस बंद करूनही टाकू शकता, मी स्लो केलेला आहे. करून घ्यायचं आहे. आता मी याच्यात मसाले घालणार आहे. हळद 1 चमच, धना पावडर 2 चमचे, काश्मीरी लाल तिखट 2 चमच, तिखट तुमच्या आवडीनुसार. हा घरगुती मसाला आहे. जिरा पूड 1 चमच. हा अंडा बिर्याणी मसाला आहे, तो 2-3 चमचे घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ. हे चांगलं मस्त भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. कोथिंबीर टाकते आणि हे मसाले जळतात तर थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि हा मसाला चांगला ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजते स्लो गॅसवरती, तर आपण राईस शिजायला टाकूया. मस्त पाणी उकळलेलं आहे, ठेवून दिलेलं मी. आणि हा सगळा गरम मसाला घेतलेला आहे. तेजपत्ता, स्टार फूल, इलायची घेतलेली आहे, शाही जिरे घेतलेले आहेत, लवंग, काली मिरी, दालचिनी आणि ही मोठी इलायची, छोटी इलायची 2-3. हे सारं आहे मी. लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळल्याने भाताला एक मस्त शुभ्र कलर येतो, पांढरा शुभ्र. हे साल पण टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. तूप टाकते, तेल तूप काही टाकू शकता, 2 चमच. आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं भातासाठी. तांदूळ मस्त फुललेले आहे, 1 तास मी चांगले भिजवून घेतलेले आहेत. असं केल्याने भात चांगला फुलतो. शिजायला टाकते आणि जास्त वेळ शिजवायचा नाही आहे याला. हे एकसारखं हलक्या हाताने एकदाच फिरवून घ्यायचं, जास्त फिरवायचं हलवायचं नाही भाताला, नाहीतर आपले तांदूळ तुटले जातात. हे आपल्याला फक्त 80-90% भात शिजवायचा आहे, बाकीचा 10% दम बिर्याणीमध्ये शिजला जातो. मस्त ग्रेव्ही बघा, तेल सुटलेलं आहे मस्त आणि ग्रेव्ही पण शिजलेली आहे आपली. तेल खूप छान सुटलेलं आहे. तेल सुटलं म्हणजे ग्रेव्ही तयार झालेली आहे. मसाला चांगला भाजलेला आहे. त्याच्यातली थोडीशी ग्रेव्ही मी काढून ठेवणार आहे दुसऱ्या लेअरला वापरण्यासाठी.
आणि याच्यामध्ये आता मी अंड्याला असे काप मारून घ्यायचे थोडे थोडे, कारण की ह्याच्यामध्ये मग चांगला मसाला घुसतो आणि खायलाही चवदार लागतो. असे काप मारून घेतलेले अंड्याला हे ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे. राईस शिजलेला आहे, फक्त 4-5 मिनिटं शिजवून घेतलेला भात आहे, मस्त शिजलेला आहे आणि पाहिजे तसा फुललेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. चला ते काढून घेते चाळणीमध्ये, चांगलं पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. मस्त असं राईस आपला शिजलेला आहे परफेक्ट. आपण लिंबू वगैरे असेल ते काढून घेऊया. गरम मसाले तुम्हाला काढायचे असतील तर ते काढले तर चालतील, कोणाकोणाला आवडत नाही दाताखाली आलेले. एक पलटून टाकूया एकदा आणि आपण आता लेअर टाकायला घेऊया. मस्त असा मसाला आपला अंड्यामध्ये शिरलेला आहे. कोथिंबीर टाकायची, बिरिस्ता, भात टाकायचा आहे. गरम भाताचीच लेअर लावून घ्यायची आहे. थंड झाल्यावर मग ते थोडे कडक होतात. याच्यातले मी गरम मसाले नाही, फक्त लिंबूची साल काढलेली आहे, इलायची. मस्त असा लेअर लावून झालाय आपला. तर दुसरा लेअर मी ह्या अंड्याचा टाकणार आहे, मस्त फ्राय करून घेतलेले. याच्याऐवजी तुम्ही अंडा भुर्जी टाकू शकता. भुर्जी म्हणजे फक्त अंडा फोडून त्याच्यात मीठ आणि काळा मिरी पावडर टाकून जी ग्रेव्ही काढून घेतलेली ती टाकते. कोथिंबीर, बिरिस्ता आणि आता हा उरलेला भात राईस तो दुसरा लेअर टाकून घ्यायचा. एकसारखं सेट करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती केसरचं दूध, याच्यात केवडा वॉटर आणि रोज वॉटर टाकलं तरी पण मस्त फ्लेवर येतो.
याच्यामध्ये फूड कलर वापरलेले नाही आहेत जरा पण. कोथिंबीर बिरिस्ता सजवून घ्यायचंय मस्त आणि तूप सोडून घ्यायचंय साईडने. त्यावर पेपर ठेवायचा आहे दम देण्यासाठी. खूप जास्त दम देऊन टाकायचं आहे, शांत बस म्हणायचं याला. फॉईल पेपर लावू शकतो, पीठ मळून त्याची तेही लावू शकतो आणि असं पेपरही ठेवू शकतो. असं प्लेट त्याच्यावर झाकून मी याला आता खूप दम दिलेला आहे. आता हे 5 मिनटं 10 मिनटं आपल्याला दम द्यायचा आहे. चला तर आता मला याच्यावरती ठेवायला जड वस्तू काही नाही आहे, तर मी याच्यात पाण्याची कळशी ठेवणार आहे वरती. ती स्टीम बाहेर नाही येणार. पाणी भरलेलं आहे कळशीमध्ये, हे ठेवून द्यायचे. चला 10 मिनटं झालेले आहेत, तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. स्टीम मस्त बऱ्यापैकी 10 मिनटं दिलेली आहे आणि लगेच झाकण उघडायचं नाही, थोडा वेळ असंच राहून द्यायचं. झालेलं आहे टोप 5 मिनटं आपण ठेवलेलं आहे असंच गॅस बंद केल्याच्या नंतर. पाहूया. वाव, अंडा दम बिर्याणी तयार झालेली आहे मस्त. आणि कधी घेताना एक साईडने वन साईड घ्यायची, त्याची लेअर नाही तर. वाव, पाहू शकता मस्त आपले लेअर लेअर दिसत आहेत. परफेक्ट अशी आपली अंडा दम बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त पाहू शकता तुम्ही. मी जराही कलर वापरलेले नाही आहेत आणि कलर चांगलेही नसतात. बिर्याणी विथ रायता, काकडी, टोमॅटो, कांदा, मस्त कॉम्बिनेशन. तुम्हाला बुंदी रायता खायचा असेल तोही करू शकता. वाव, अशा प्रकारे आपली दम बिर्याणी तयार झालेली आहे, अंडा दम बिर्याणी. आणि फ्रेंड्स, आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि बनवून पहा अंडा दम बिर्याणी. So thank you for watching. Bye bye.